राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर निवारा केंद्रात पृथ्वीराज पाटील फाउंडेशनतर्फे फळे व अल्पोपहार वाटप करण्यात आले. सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम आणि वेटलिफ्टिंगचा राष्ट्रीय खेळाडू संकेत सरगर यांच्या हस्ते निवारा केंद्रातील नागरिकांना फळे व अल्पोपहार वाटप करण्यात आला. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, समाजातील गोरगरीब, वंचित, बेघर आणि प्रवाहातून बाहेर फेकले गेलेल्या लोकांना आधार देण्यासाठी शासन व स्वयंसेवी संस्था पुढे आले पाहिजेत. यावेळी पृथ्वीराज बाबांनी निवारा केंद्राची पाहणी करून केंद्रातील बेघर नागरिक व संस्थेचे संचालक मुस्तफा मुजावर यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. बिपिन कदम यांनी अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आम्ही आज डॉक्टर कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर निवारा केंद्रात अन्नदान करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत, असेही त्यांनी सांगितले. प्रशांत देशमुख, रवींद्र वळवडे, मनोज लांडगे, सतीश गोरे, आशिष चौधरी, राजेंद्र कांबळे, शीतल सदलगे, अक्षय पाटील, अमोल जाधव व निवारा केंद्रातील बेघर नागरिक उपस्थित होते. जगदीश धुळबुळू, 7 Star News, Sangli.